नमस्कार, मी आरती, Maharashtra express टीव्ही न्यूज मध्ये आपले स्वागत. सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही घडामोडी. तर प्रथम पाहूया शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. मुजोर ठेकेदारामुळे मंगलराघोगर प्रभागातील नाले सफाई रखडली, नागरिकांच्या आरोग्याला धोका निर्माण होण्याची शक्यता. कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या प्रभाग चार जे अंतर्गत असलेल्या नाल्याची संपूर्ण सफाई मुजोर ठेकेदारांच्या कर्तव्यशून्य कार्यपद्धतीमुळे रखडली असून यामुळे नाल्यांच्या आजूबाजूला असलेल्या
नागरिकांच्या आरोग्याचाही प्रश्न निर्माण झाला आहे. पालिका आयुक्त अभिनव गोयल यांनी पावसाळ्यापूर्वी घ्यावयाच्या विशेष काळजी संदर्भात पाच मे दोन हजार पंचवीस रोजी सर्व संबंधितांची एक बैठक घेतली होती आणि या बैठकीत पालिका क्षेत्रातील सर्व नाले पावसाळ्यापूर्वी स्वच्छ झाले पाहिजेत असे स्पष्ट निर्देश दिले होते. तरी सुद्धा प्रभाग क्रमांक चार जे मधील नाले सफाईचा ठेके घेतलेल्या ठेकेदाराला वारंवार सूचना देऊनही या ठेकेदाराने अनेक नाल्यांची कामे अद्यापही अपूर्ण ठेवली असल्याने या ठेकेदाराचा ठेका रद्द करून त्याला काळ्या यादीत टाकण्याची शिफारस या विभागाच्या एका उपअभियंत्याने पालिकेच्या शहर अभियंत्यांकडे केली असल्याचे खात्रीपूर्वक समजते. मंगलराघोनगर प्रभाग क्रमांक एकोणनव्वद मधील आझाद प्लंबर ते लोकग्राम नाला या दरम्यान असलेला एक मध्य स्वरूपाचा नागमोडी नाला आहे. या नाल्याला अनेक ठिकाणी वळण असून या नाल्याची रुंदी तुलनेत कमीत कमी असली तरीही हा नाला सुमारे चार ते पाच फूट खोल आहे. हा नाला प्रत्येक पावसाळ्याच्या प्रारंभी खालून सुमारे दोन ते तीन फूट कचरा, रॅबिट तसेच गाळाने भरून जातो. परिणामस्वरूप या नाल्याची पावसाचे अतिरिक्त पाणी वाहून नेण्याची क्षमता कमी होत असते. हा नाला पावसाळ्यापूर्वी पूर्ण क्षमतेने साफ केला नाही तर जराशा पावसानेही हा नाला तुडुंब भरून जातो. यामुळे या नाल्याच्या आजूबाजूला असलेल्या नागरिकांच्या घरामध्ये या नाल्याचे दुर्गंधीयुक्त पाणी शिरत असते. या प्रकारामुळे नागरिकांच्या आरोग्याचेही प्रश्न निर्माण होत असतो. या वर्षीचा पावसाळा सुरू झाल्यानंतर दत्ता पवार नामक ठेकेदाराकडून या नाल्याच्या सफाईचे काम सुरू झाले असले तरीही हे काम अत्यंत संथ गतीने आणि अत्यंत तोडक्या मनुष्यबळाने सुरू आहे. मनुष्यबळ कमी असल्याने गटारातून बाहेर काढला जाणारा कचरा चक्क रहिवाशांच्या दारात ढीग करून ठेवला जात आहे. दुर्गंधीयुक्त या ढिगाऱ्यामुळेही रहिवाशांमध्ये संतापाची लाट निर्माण झाली आहे. मंगलराघोनगर प्रभागातील या नाल्याच्या सफाई कामात हलगर्जीपणा करणाऱ्या या ठेकेदारावर पालिका आयुक्तांनी उचित कारवाई करून या नाल्याच्या पूर्ण सफाईचा मार्ग मोकळा करावा अशी स्थानिक रहिवाशांकडून मागणी पुढे येऊ लागली आहे.
तर या होत्या शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. अशाच काही नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्या सोबत. तर पुन्हा भेटूया याच ठिकाणी याच वेळी. तोपर्यंत धन्यवाद.